जायचं होतं खेळायला, आईनी भांडे घासायला लावलं आणि आई मम्मी पप्पाही गेले का. भांडे घासून घेते आणि जाते खेळायला.
बाई झाले का भांडे घासायचे?
झालं.
अगं बाई, माझी बाई लय कामाची आहे ग, भांडे घासायची ग.
आई, आता तुझं काम झालं, मी चालले खेळायला.
बरं.
चला आपण एक खेळ खेळायचा का? चला लपत खेळ. ए चला उतरून घेऊ इकडे. ते माझ्यासारखं करून त्याच्यावर राज्य, ते माझ्यासारखं करून त्याच्यावर राज्य. चला, मी इथे. दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर. अरे लेवो.
अंधारे पडले बाई, ही पोर अजून याय ना. सावड्या, आता मी आहे ना याला शेजारच्या बाईकडे देते आणि या पोरीला पाहूनच येते. साई, तू जातो का त्या शेजारच्या बाईक? मी आकाला पाहायला जाते. साई, तू आहे ना त्या शेजारच्या ताईकडे राह बर का. मी आहे ना आकाला पाहून येते. हा, आकाला पाहून येते, तू त्या शेजारच्या ताईकडे बस हा बर का. शेजारच्या ताईकडे मी आकाला पाहून येते. आकाला आकाला इतक्यात येते मी पाहू ना. तुझी गाडी देऊ नको कोणाक. मी आकाला पाहून येते. कुठे गेली? सकाळची गेली ती पोर. हो? ए सानू, इकडं का सानू बसले काय ना? सानू, ए सानू, सानू, ए सानू, सानू कुठे गेली ग सानू? ही बाई, ही सानू बसली काय? ही बाई सानू.
ही माझी जागा आहे. तू इथं घर कशाला बांधलं?
अगं ही का भुताळी काय ना?
ही माझी जागा आहे.
अगं सोड, अगं सोड, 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 सोड,
तू माझी जाग्यावर घर कशाला बांधलं? ही माझी जागा आहे.
सोड, सोड मला, सोड, अगं सोड,
तू माझ्या जाग्यावरती घर बांधलंय. मी तुझ्या घराचा सगळा नाश करीन.
सोड, सोड मला, सोड, सोड मला, मला सोड, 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 सोड मला, मला सोड, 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 सोड.
नाही, माझी जागा आहे, नाही सोडणार. ही माझी जागा आहे. सोड, ही माझी जागा आहे.
बाई, तुला म्हणले होते ना, तुला शोध
आई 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 ते आई ती बाई कोण होती ग?
भुताळी होती, तुला पाहायला गेले आणि मला कसं भुताळीनं धरलं होतं. चला आता वा घरात, आता अजून आहे तुम्ही वा. थांब थांब. ही बाई तिथं घरात आहे, इकडे आली. पळा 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 घरात, घरात पळा, पळा घरात. आली ती बाई कवड लावायला. ती बाई तिथं घरात शिरली.
ये म्हातारे, ये म्हातारे, तुला सोडणार नाही, तुला सोडणार नाही, नाही सोडणार, नाही सोडणार, हिला पण नाही सोडणार.
ही बाई घरात शिरली ती. ही बाई सोड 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 सोड. अगं सोड सोड मला सोड.
हे मला सोडा, नाही सोड.
अगं सोड
ए म्हातारे, मी आता तुला सोडणार नाही.
अगं सोड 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 मला सोड सोड मला सोड.
ए तू मला जास्त करू नको, तुला पण मारील, ही म्हातारीला पण मी मारून टाकणार आहे.
अगं
ए म्हातारी,
माय माय जोगवा वाड ग,
ए, तुला
सोड
माय
म्हातारे, ए
सोड सोड सोड.
माय जोगवा,
म्हातारे.
माय जोगवा वाड ग.
झालं ग, तू आली, तुला बेवून हाडळ पळून गेली. नाही तर तिनं आमचा जीवच घेतला असता बाई. लय टेन्शन आलं होतं ग. पाहिलं का हे बारीक बारीक पोरं घेऊन बसले होते, तिनं मला गळा धरला होता.
आई, तुम्ही चुकीच्या ठिकाणी घर बांधलंय. ही जागा तिची आहे. तुम्ही पहिल्यापासूनच इथं राहायचं नव्हतं.
आता आम्हाला काय माहिती बाई.
ही जागा तिची आहे. पहिले ती नांदत होती ती आई, नाहीतर ती तुम्हाला कायम त्रास देईल.
बदलू पण मग आता थोड्या दिवसासाठी.
तुम्हाला मी एक वस्तू देते आई, ती वस्तू जवळ ठेवा कायम आणि पोरांना जास्त बाहेर हिंडू देऊ नका.
नाही देणार.
आई, तुम्ही तुमच्या पद्धतीने मला काहीतरी दान धर्म करा.
मी देते.
आणि तुम्हाला सांगते, पोरांना बाहेर हिंडू देऊ नका आई, नाहीतर ती तुम्हाला घातक ठरू शकते.
जरा पाच
बाई, बाहेर हिंडू नकोस, इथं भीती आहे, जागा खराब आहे बाई.
दे ग त्या आईला तेल टाक.
बाई, तुझं चांगलं कल्याण होईल पुत्री. थांबा थांबा पोरी, मी माझ्या हाताने घेते. तर आई, थोडं तुम्हाला देते मी. आता मी एक वस्तू देते, ती खूप महाग वस्तू आहे आई. हे मंत्र भारून देते मी तुम्हाला. आई, ही वस्तू कोणाला देऊ नका, जपून ठेवा. मी पुढच्या वेळेला येईल तेव्हा इथं तुम्हाला हडळ दिसणार नाही.
हा चालेल.
चला आई, येऊ मी.
चला येते आता मी. आता ती हडळ लवकर येणार नाही. पाया.
आई था आई थांबा, पाया पडू द्या.
हा पुत्री, चांगलं होईल तुझं, कल्याण होईल तुमचं. आशीर्वाद असो बेटा. आई, लक्ष द्या पोरांकड.
हा हा, जाय बाय सांभाळून.